Offer, offer, offer! Veera Mobile and Electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
शेंदुरजना घाट नगरपालिकेच्या मागील वार्ड नंबर 7 येथील आदिवासी लोककला सांस्कृतिक युवा मंचच्या युवकांनी राबविला उपक्रम. 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त स्वच्छता अभियान व वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी आदिवासी लोककला सांस्कृतिक युवा मंचचे अध्यक्ष गुणवंत सोनारे, उपाध्यक्ष नितेश उईके, सचिव राहुल गजभिये, सहसचिव अनिल उईके, कोषाध्यक्ष प्रशांत पाटील व वार्ड नंबर 7 येथील संपूर्ण तरुण मंडळी उपस्थित होते. Soham News प्रतिनिधी नेहा शिरभाते.